पंढरीची वारी आहे माझ्या दारी भाग क्रमांक एक्केचाळीस आपण बघत आहेत. या भागासाठी आज आपल्या सोबत आहेत माण तालुक्यातील बिजवडी येथील तुकाराम भोसले. सर्वजण त्यांना दादा म्हणतात. खर तर दादांच्याकडे पाहिल्यानंतर एक सर्वांनाच एक प्रश्न पडतो की दादांनी तुळशीची माळ गळ्यात का घातलेली आहे? त्याचबरोबर तुळशीची माळ गळ्यात घातल्यानंतर जीवनात कसा बदल होत गेला, याही प्रश्नाची उत्तर आपण दादाच्याकडून घेणार आहोत. रामकृष्ण हरी दादा.
रामकृष्ण हरी.
दादा, तुमचे वडील काय करत होते?
वडील आमचं शेती करीत होतं.
बर, तुम्हाला
आई वडील शेतीतच होते.
काय करत होते?
शेती शेती.
शेती करत होते.
हा.
बर, तुम्हाला भाऊ किती?
एक भाऊ आणि तीन बहिणी.
काय नाव आहे ते त्यांचे?
भावाचं नाव आहे अशोक, अं, थोरली बहीण आहे तिचं जगुबाई नाव आहे. दोन नंबरची कल्पना, तीन नंबरची चंपा. जगुबाई दिली खटावमध्ये, म- कल्पना आहे मार्डीत आणि ब- धाकटी बहीण ह्यात दिली पाचवीत.
बर, तुम्हाला मुलं किती?
मला दोन मुले आहेत.
बर, काय नाव आहे ते त्यांचे?
एकीचं नाव शीतल आहे आणि एकीचं नाव अमृता.
बर, तुम्ही शाळा शिकलाय का?
शिकलो ना, तर इयत्ता चौथी पास आहे.
दादा, तुमचं चौथी शिक्षण झालेलं आहे.
चौथी शिक्षण.
मग काय कामधंदा काय करत होता काय?
कामधंदा काय तर मग हेच आपलं आवत वगैरे, जनावर बघायचे, हे करायचं. एकोणीसशे पासष्टला मी पाचवीतून शाळा सोडली आणि नंतर मग पासष्ट ते सत्तर पंच्याहत्तर पर्यंत मी असंच म्हणजे मग कुठं मग इथं शेती केली, आवत हाणलं, काय केलं, सगळं काय झालं. न- नंतर शहात्तरला मी मुंबईला गेलो.
बर, तिथं काय काम करत होता?
मुंबईला जाऊन शनी मग मी माथाडीमध्ये भरती झालो.
बर, म्हणजे ती माथाडी म्हणजे हा हमाली.
माथाडी, हमाली हमाली. हा.
किती वर्ष केली?
ते बात शहात्तर ते अठ्ठ्याऐंशी, बारा वर्ष गेली.
बारा वर्ष.
हो.
मग रिटायर झाला तिथं का कसं झालं?
रिटायर नाही, मीच रिटायर होऊन आलो. वडील आता घरी थकलं होतं म्हणून ते आता वडिलांनी ताप नको म्हणून मी न- राजीनामा देऊन आलो.
दादा, मग माळ केव्हा घातली तुम्ही गळ्यात?
माळ मी एकोणीसशे एक्क्याऐंशी ला घातली.
बर, कोणी सांगितली म्हणून घातली का मनाने घातली?
नाही नाही, मी जिथं ज्यांच्यापाशी मी जेवायला थांबलो होतो, राहिलो होतो, त्यांचे पाहुणे होते माने, नारायण माने. तर त्यांनी मला काय सांगितलं की एखाद्या मला नादानं नादानं एकमेकाचं भरकटत जाईल माणूस हो, म्हणून त्यांनी ते मला म्हणले चला आपण आज अं, शिवडीला जत्रा बंदरमध्ये सप्ताह आहे, त्या सप्त्यात जाऊ. मला भजनाचा नाद पहिल्यापासून आहे, त्यामुळे त्यांनी मला नेलं आणि तिथे गेल्यानंतर मग त्या रसाळ महाराजांनी सांगून त्यांनी मला माळ घातली.
बर, भजन कीर्तन काय भजन करता का तुम्ही?
भजन करतो की, भजनाचाही मला लहानपणापासून नाद आहे. मला वडिलांनी सगळं केलेलं आहे, शिकवलंय.
बर, आता एक सांगा की अं, भजन कीर्तन मग अं, काय वाद्य वाजवा येते का? पखवाज काय वगैरे
हो, हार्मोनियम पेटी वाजवतो ना, पेटी वाजवून शनी भजन करतो आपण.
असं का?
हो.
दादा, खरं तर तुम्ही माळ घातल्यानंतर अं, तुम्हाला काय अं, कुटुंबामध्ये किंवा संसारात काय फरक जाणवला का?
हो, जाणवला की.
काय जाणवला?
माळ घातल्यानंतर त्याच्या अगोदर थोडीशी काय थोडीशी आमची म्हणजे चणचणी होती. बहिणी लग्नाला त्या लग्न झाली, ही झाली, ते त्यावेळेला वडील एकटं, मग मी एकटाच होता, बाकी सगळी लहान होती, त्यामुळे थोडंसं व्हायचं वरातोड झाली होती परपंचातली. पण नंतर बारका भाऊ आमचा पंच्याण्णवला बाहेर गेला काय, त्यावेळेला मग सगळं आमचं रुटीन व्हायला लागलं. बारका भावानं असं मग आमचं सगळं रुटीन व्हायला लागलं. बारका भावानं सगळं आमचं इथं केलं. मी जर इथं असलो तरी पण त्यानं घर बांधलं, त्यापलं लगीन केलं आणि काय म्हणजे शेतीतल्या सुविधा असं वगैरे सगळ्या त्यानं त्या बारक्या भावानंच केल्या.
म्हणजे माळेचा हा कुटुंबामधला बदल दिसू लागला तुम्हाला.
बदल बदल दिवस लागला.
दादा, जर माळच तुम्ही घातली नसती तर काय अं, अं, जाणवलं असतं?
हम्म. आता काय सांगावं, माणूस ज्या वेळेला उंचीच असतं म्हणजे ते पंचवीस असती, त्या टायमाला काय माणूस अनेक नादाने यानं इतर नादात भरकटून गेला असतं. पण तो पाहुणा पांडुरंगाचं जे कृपा माझ्यावर आणि ते पांडुरंग म्हणूनच ती माझ्याकडे आली आणि त्यांनी मला ती माळ घालायला प्रवृत्त केलं. म्हणून ती माळ घातली आणि तिथून पासून आपलं सगळं रुटीनला चांगलं लागलेलं. खरं तर हा पांडुरंगाचाच प्रसाद आहे, इथे त्यांच्या आशीर्वादानं सगळं झालेलं आहे. आई वडिलांचा आशीर्वाद आहे. वडील माझे भजन होतं म्हणत होते, त्यामुळं आणि मग आमची सगळी आम्ही बनी भावांना सुसंस्था संस्था आहे, त्यामुळं आम्हाला कुठे बाकीचं काय अडवत नाही आणि पांडुरंगाने आम्हाला काय अडवून दिलं नाही. सगळं काय व्यवस्थित आमचं चाललंय त्यामुळे.
दादा, खरं तर तुम्हाला शेतीची आवड आहे आणि अं, आता तुम्ही आध्यात्मिक क्षेत्रात आहे, गायनाची आवड आहे, चांगला अभंग गाता तुम्ही, गायक म्हणून वेगवेगळ्या अं, कीर्तनाला तुम्ही जाता.
हा. हो हो.
पण अजून काही अं, छंद आहे का तुम्हाला? होता का?
हो, होता ना, होता छंद.
कशाचा होता?
एकोणीसशे सहासष्ट पासून मी पासष्टला शाळेतनं पाचवीतनं निघालो आणि सहासष्ट ते शहात्तर वडिलांनी मला तालमीत ह्यात जायला सांगितलं. तालमीत जात होतो, कुस्ती करीत होतो त्या टायमाला. आणि मग त्यासाठी जर मा माझ्या इथं आमच्या इथे म्हैस नव्हती, तर आमच्या मामाने मला तिथून म्हैशीच आणून दिली दूध प्यासाठी. वडिलांनी भयंकर माझ्यासाठी म्हणजे सगळ्याच गोष्टीसाठी कसता त्यांनी घेतली माझ्यासाठी.
दादा, तुम्हाला अनेक कीर्तनामध्ये अं, गायताना पाहिलेलं आहे.
हो हो.
मग एखादं अं, अभंगातलं कडवं किंवा गवळीतलं एखादं कडवं गायला जमल का?
हो, गाव गाव ना.
माझ्या वडिलाची मिरासी गा देवा, माझ्या वडिलांची मिरासी ग देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा.
दादा, तुम्ही खरं तर अ, खूप सुंदर अभंग गायलेला आहे, पण अजून एखादा माळ्याचं महत्व सांगणारा असा एखाद्या संतांचा अभंग आहे का एखादा?
हो हो आहे आहे. आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस, नामाचा उच्चार रात्रंदिवस, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, हृदयी कवळा वैष्णवांच्या, हृदयी कवळा वैष्णवांच्या, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा.
दादा, खरं तर जीवनाचा प्रवास सांगत असतानाच तुम्ही अं, तुमची गोड अभंगवाणी प्रेक्षकांना आपल्या गा म्हणजे प्रेक्षकांना ऐकवायला लावली. खरं तर तुम्हाला मनापासून धन्यवाद. आणि याही वयात तुम्ही आज भजन कीर्तनातून अं, गाता आणि यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी प्रवासाला जाता. खरोखर तुमचे हा प्रवास वारकरी संप्रदायातील सर्वांना एक प्रेरणादायक आहे.